सुनील तटकरे यांनी दिंडोरी विधानसभा मतदारसंघाची आढावा बैठक घेतली. यावेळेस तटकरे यांनी नरहरी झिरवाळ यांच्या उमेदवारीची घोषणा केली आहे. जागा वाटपाआधीच तटकरेंनी घोषणा केली आहे. तसेच झिरवाळ कुठेही जाणार नाहीये, तर ते राष्ट्रवादीमध्येच राहतील असंही सुनील तटकरे यांनी वक्तव्य केलंय. क्युरेटिव्ह पिटिशनवर लवकरच सुनावणी घ्यावी असा विनंती अर्ज विनोद पाटील यांनी न्यायालयात सादर केलाय. पक्ष संघटना मिळवण्यासाठी, सरकार आणण्यासाठी ज्या गोष्टी केल्या जातात त्या मराठा आरक्षणासाठी कराव्यात असं विनोद पाटील यांनी वक्तव्य करत सरकारवर आगपाखड केली आहे. नरहरी झिरवाळ यांनी मी आज, उद्या आणि शेवटपर्यंत अजितदादांसोबतच असेन, कुठल्याही पक्षात जाणार नाहीये, लढायचं झालं तरी दादांसोबतच असेन असं वक्तव्य केलंय आणि झिरवाळ राष्ट्रवादी सोडणार या चर्चांना पूर्णविराम दिलाय. झिरवाळ यांनी मुलगा गोकुळ झिरवाळ याच्याबाबतही वक्तव्य केलंय. त्यांची चिंता करू नका, ते माझं पोरगं आहे, मी त्याचा बाप आहे, तो माझा बाप नाही असं वक्तव्य झिरवाळ यांनी केलंय. मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात मला कुठलीही कल्पना नाही, ते पक्षातील वरिष्ठांना माहीत असेल. पंकजा मुंडे यांनी मंत्रिमंडळाच्या विस्तार आणि मंत्रिपदाच्या चर्चेवरून प्रत्युत्तर दिलंय. बीडच्या भगवानगडावर जंगी स्वागत केल्यानंतर त्यांनी हे वक्तव्य केलंय. महाराष्ट्र विधानसभेचे माजी अध्यक्ष आणि ज्येष्ठ नेता हरिभाऊ बागडे यांची राजस्थानच्या राज्यपालपदी नियुक्ती झाल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं सागर निवासस्थानी स्वागत केलंय. तसेच हरिभाऊ बागडे यांचं अभिनंदन सत्कारही फडणवीसांनी केलाय. शरद पवारांनी महाराष्ट्राचा मणिपूर व्हायला हातभार लावू नये असं वक्तव्य राज ठाकरे यांनी केलंय. महाराष्ट्रात मराठा विरुद्ध ओबीसी असा एक वाद तयार होतोय. या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी महाराष्ट्राचा मणिपूर होत चाललाय असं वक्तव्य केलं होतं. त्यावर पुण्यात राज ठाकरेंनी पवारांवर टीका केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये संजय शिरसाट यांनी शरद पवारांवर टीका केली आहे. शरद पवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी दोन समाजात तेढ निर्माण होईल असं वक्तव्य करू नये, त्यामुळे राज्यावर याचा वाईट परिणाम होतोय, तसेच राज्यात येणारी गुंतवणूकही थांबतेय असंही शिरसाटांनी वक्तव्य केलंय.
श्रीराम शेट्टेंनी सुनील तटकरे यांचं स्वागत केलं. श्रीराम शेटे हे शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेता आहेत. दिंडोरीमधल्या आढावा बैठकीपूर्वी शेटे यांनी तटकरे यांचा सत्कार केला. अजित पवार गटाच्या बैठकीत मेळाव्यात शेटे यांचा फोटो झळकला होता, त्यामुळे चर्चांना उधाण आलं होतं. संजय राऊतांनी सुमित कदम आणि देवेंद्र फडणवीस यांचा सोबतचा फोटो दाखवलाय. त्यावर नितेश राणे यांनी राऊतांवर टीका केली आहे. असे अनेकांसोबतचे फोटो असतात. दिशा सालियन केसमध्ये आदित्य ठाकरेंचा हात होता का याबाबत राऊतांनी बोलावे असंही नितेश राणे यांनी वक्तव्य करत संजय राऊतांवर टीका केली आहे. सरकारच्या लाडकी बहीण योजनेवर सुषमा अंधारे यांनी टीका केली आहे. सरकारचं आयुष्य 2 महिन्यांचं आहे. राज्यात हे सरकार विधानसभेला 50 आकडाही गाठू शकणार नाहीये. आपल्याला रस्त्यावर यायचं नसेल तर सरकार बदलावं लागणार आहे असंही अंधारे यांनी वक्तव्य केलंय. काही महिन्यावर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी कल्याण मतदारसंघात कल्याण ग्रामीण या विधानसभेच्या जागेसाठी भाजपा आणि शिवसेनेमध्ये रस्सीखेच दिसून येते. या जागेसाठी शिवसेनेकडून डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे यांनी तर भाजपातर्फे कल्याण जिल्हा सरचिटणीस कल्याण ग्रामीण विधानसभा निवडणूक प्रमुख नंदू परब यांनी आपापल्या पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे. कन्नडचे माजी आमदार नितीन पाटील यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. अजित पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा पार पडला. संभाजीनगरमध्ये मविआसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. नाना पटोले यांनी मविआतील जागा वाटपाबाबत वक्तव्य केलंय. ऑगस्ट महिन्यात जागा वाटपाचा निर्णय होईल. जागा वाटपाबाबत मविआमध्ये एकमत आहे. सामोपचाराने जागा वाटप होईल असंही पटोले यांनी विधान केलंय. आमदार अपात्रता प्रकरणी नाना पटोले यांनी विधान केलंय. अजित पवार गटाच्या 41 आमदारांना नोटीस आले आहे. 3 सप्टेंबरपर्यंत वेळ घेतलाय. शेड्यूल 10ला ओलांडायचंय, पाप केलंय. आमदार अपात्रतेच्या निकालावर केवळ महाराष्ट्र नाही तर देशाचं लक्ष आहे, यावर लवकरच निकाल समोर येईल असं पटोले यांनी विधान केलंय. शिवबाठा गटाचे नवीन खासदार शिंदे गटाच्या संपर्कात आहेत असं केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी वक्तव्य करत मोठा गौप्यस्फोट केलाय. तसेच काही आमदारही संपर्कात आहेत. निवडणुकीच्या तोंडावर पक्षांतर झालेलं असेल असंही जाधवांनी वक्तव्य केलंय.
बच्चू कडू यांनी आमचे 25 आमदार निवडून आले तर आम्ही प्राध्यापक आणि आमदारांचे पगार कमी करण्याचं पहिलं काम करू. सध्याच्या सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये धमक असेल तर त्यांनी प्राध्यापक आणि आमदारांचे पगार कमी करून दाखवावेत, असं कडू यांनी विधान केलंय. राज ठाकरे यांच्या पाठोपाठ आदित्य ठाकरे देखील पुण्याचा दौरा करणार आहेत. आदित्य ठाकरे मंगळवारी Pune दौऱ्यावर येणार असून पुण्यातील पूरग्रस्त भागाची पाहणी करणार आहेत. पुण्यातील एकतानगर, निंबजन पुलाची वाडी या भागात ते पाहणी करणार आहेत. विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निर्णयाविरोधात समोरून याचिका दाखल करण्यात आली. याबाबत वकिलांशी चर्चा झालेली नाहीये. सेनेच्या याचिका आमच्या याचिकेबरोबर जोडावी हे न्यायालयाने मान्य केलं नाहीये. त्यामुळे पुढील सुनावणी यायला अद्याप कालावधी आहे. तोपर्यंत वकिलांशी चर्चा करून आम्ही आमचं म्हणणं मांडू, असं तटकरे यांनी विधान केलं.